कोट्यवधी रुपये उलाढाल असलेल्या साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीच्या प्रचाराला वेग आलाय. साई हनुमान जनसेवा पॅनलच्या उमेदवारांकडनं ठिकठिकाणी प्रचार होतोय. आम्ही सत्तेमध्ये असताना आमचं संचालक मंडळ आमच्या संचालकांच्या मीटिंगमध्ये 17 संचालक मंडळ उपस्थित राहायचे आणि त्या संचालकांना संस्थेसाठी चांगलं काहीतरी करण्याची कल्पना मिळायची आणि कल्पनेमधनं आम्ही सर्व संचालक मंडळाचा एक मतांनी निर्णय घेऊन संस्थेचे आर्थिक नुकसान होणार नाही, सभासदांना त्या गोष्टीचा फायदा होईल, या दोनही गोष्टींचा विचार करून आमचे संचालक मंडळ निर्णय घेऊन संस्थेला जास्तीत जास्त कसा फायदा होईल या गोष्टीचा विचार आमचे संचालक मंडळ करत होतं. दरम्यान साई हनुमान जनसेवा पॅनलचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र जगताप यांनी प्रचारादरम्यान प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
आमचं संचालक मंडळ निवडून आल्यानंतर आमच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये 17 संचालक उपस्थित राहायचे. त्या संचालकाला संस्थेसाठी, सभासदासाठी काही करण्याची कल्पना सुचायची. त्या कल्पनेतून आमचा सर्व संचालक मंडळाचा एकमताने निर्णय घेत असत. संस्थेची आर्थिक नुकसान होणार नाही व सभासदाला त्या गोष्टीचा फायदा होईल, या दोन्ही गोष्टीचा विचार करून आमच्या संचालक मंडळ निर्णय घेत होतं व ते सभासदापर्यंत देत होते.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, शिर्डी.